मोदीजींच्या नेतृत्वात भारत ग्लोबल पॉवर होत आहे. तिसरी आर्थिक महासत्ता होण्यासाठी कोट्यावधी जॉब निर्माण करणं हे मोदीजींचा असणारा येणाऱ्या पाच वर्षातील रोडमॅप आहे. भारत महासत्ता बनवण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना नेशन बिल्ड करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि हे नेशन बिल्ड करण्यासाठी उत्पादन क्षमता ही देशामध्ये वाढवणं काळाची गरज आहे. आणि म्हणून भारत बनतोय global railway manufacturing hub, Bharat बनतोय ग्लोबल फूड प्रोसेसिंग हब, भारत बनतोय ग्लोबल एव्हिएशन मॅन्युफॅक्चरिंग हब, भारत बनतोय ग्लोबल फार्मा हब. या प्रत्येक क्षेत्रांमध्ये भारत उत्पादन क्षेत्रांमध्ये हब बनवण्यासाठी भारताचा पाच वर्षामधला रोडमॅप तयार आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.